आता उद्धव ठाकरेंना पुन्हा एक मोठा धक्का बसला आहे, कारण विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागलेल्या उद्धव ठाकरेंना आणखी एका नेत्याने जय महाराष्ट्र केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत ठाकरे दुसऱ्या व्यक्तीला उमेदवारी देणार असल्याचे सांगत माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर यांनी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. वैजापूरचे माजी आमदार असलेल्या भाऊसाहेब चिकटगावकर यांनी शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केला होता. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ते इच्छुक असून तयारीही करत आहेत. ठाकरेकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता नसल्याने त्यांनी राजीनामा दिला. भाऊसाहेब चिकटगावकर म्हणाले, मी पक्षासाठी 2 वर्षापासून काम करतोय, मात्र ते उद्धव ठाकरे नवीन उमेदवाराला तिकीट देणार असल्याचे समजले, मग या पक्षात राहून काय फायदा, अशी नाराजी चिकटगावकरांनी व्यक्त केली. शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्याचबरोबर पुढील राजकीय भूमिका लवकरच स्पष्ट करू असे त्यांनी सांगितले.